सकाळच्या न्याहारीसाठी 1 वाटी रवा आणि बेसनचा अतिशय सुंदर असा नाश्ता, झटपट होणारा इन्स्टंट असा नाश्ता आहे. आणि तुम्ही हा उन्हाळ्यामध्ये केव्हाही करू शकता, मुलांना देऊ शकता, दुपारच्या वेळेत देऊ शकता किंवा सकाळीसुद्धा करू शकता. आणि चला ही रेसिपी कशी करायची पटकन मी तुम्हाला आता सोप्या पद्धतीने सांगणार आहे. कोणत्याही एका मापानेच आपण मोजायचं. इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक वापरायचा आहे आणि जाड वापरला तरी तुम्ही त्याला बारीक करू शकता. आता 1 वाटी रवा आणि 1 वाटीच बरोबर बेसन घेतलेलं आहे. दोन्ही आपल्याला समप्रमाणामध्येच घ्यायचं आहे. आणि बेसन खूप दाबून घ्यायचं नाही, हलक्या हातानेच आपल्याला वाटीमध्ये टाकायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला 2 चम्मच साखर टाकायची आहे. आता सगळं मिश्रण आपलं टाकून झालेलं आहे. नंतर काय करायचं, मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये जरी मी बारीक रवा वापरला तरी पण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं किंवा जाडा वापरला तरी आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. पण शक्यतो आपण बारीकच रवा वापरायचा. थोडी हळद टाकायची कलर येण्यासाठी आणि 1 वाटी दह्याचा वापर केलेला आहे. दही फ्रेश असलं तरी चालेल किंवा थोडं आंबट असलं तरी दही चालेल. आणि सगळं मिश्रण एकजीव करून टाकायचं आहे. बघायचं आपल्याला पाणी आपल्याला नंतर टाकायचं आहे. आणि 2 चम्मच आता इथे थोडंसं तेल वापरलं आहे. तेलामुळे काय होतं, मोकळा होतो, हलका होतो ढोकळा. आणि पाणी वापरायचं आपल्याला. आता 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं थोडं पाणी मी सुरुवातीला टाकलेलं आहे. एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाही, कारण त्यामध्ये गुठळ्या तयार होतात. आणि नंतर परत अजून पाणी टाकलेलं आहे, म्हणजे 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि जर आपल्याला लागेल तर मी परत त्यामध्ये पुन्हा पाणी टाकणार आहे. आणि सगळं मिश्रण आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवायचं, 10 ते 15 मिनटं झाकण ठेवायचं. रवासुद्धा चांगला फुलून येतो, पण मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी परत त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे थोडंसं. आपल्याला बॅटर कसं पाहिजे त्याप्रमाणे आपण त्यामध्ये पाणी टाकायचं. नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. बघा आता मिश्रण आपलं परफेक्ट इथं झालेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. आता मी पूर्ण इनोची 1 पुडी वापरली आहे, तुम्ही बेकिंग सोडासुद्धा त्यामध्ये वापरू शकता. आणि लगेच त्यावर पाणी टाकायचं आणि चमच्यानी लगेच इथे मात्र आपल्याला दक्षता घ्यायची. आणि त्याच्या आधी आपल्याला कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे.
आणि मिश्रण एकसारखं करून घ्यायचं. आता मी इथे वाटीमध्येच करून दाखवणार आहे. सगळं वाटीला आपल्याला काय करायचं, तेल लावून घ्यायचं आहे. वाटीतच करायचं आणि वाटीतच खायचं. तर आधी मी तीळ टाकलेले आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि मिश्रण आपल्याला तिन्ही वाटीमध्ये भरून घ्यायचं आहे. वरून थोडं कमी ठेवायचं, असं मिश्रण आपल्याला भरायचं आहे. आणि कुकरमधलं पाणीसुद्धा खळखळीत असं आपल्याला उकळायला हवं. आणि एक स्टँड ठेवायचं, त्या स्टँडवर आपल्याला ह्या तिन्ही वाट्या ठेवायच्या आहे. आता इथे मी तुम्हाला ढोकळा करून दाखवत आहे. रवा आणि बेसनचा अतिशय खमंग असा ढोकळा. 10 मिनिटानंतर आपल्याला मधात चेक करून बघायचा आहे. नाही चिपकला की समजायचं का आपला हा ढोकळा अतिशय सुंदर झालेला आहे. बघा, तिन्ही वाटीमधलं मी तुम्हाला चेक करून दाखवत आहे. तिन्ही वाटीमधलं चांगला झालेला आहे ढोकळा. आणि एका साईडला काय करायचं, आपल्याला फोडणी घालायची आहे. तेल टाकायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी टाकल्यानंतर लगेच त्यामध्ये आपल्याला थोडंसं तीळ टाकायचं आहे. मी तिळाचासुद्धा त्यामध्ये वापर करणार आहे. आणि नंतर मिरच्या टाकायच्या. मिरच्या थोड्याशा होत नाही तर लगेच आपल्याला कढीपत्ता टाकायचा. आता तुम्हाला नेहमीच माहीत आहे की आपण फोडणी कशी करतो म्हणून, आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सुद्धा दाखवलेली आहे. आणि नंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यामध्ये साखर टाकायची आहे. आता वाट्या पूर्ण आपल्या थंड झालेल्या आहेत. थंड झाल्यावरच काढायच्या. जर तुम्ही गरम असताना काढाल तर त्या खालून चिपकतात. बघा, अतिशय सुंदर निघालेले आहे. अशा सर्व वाट्या आपण काढून टाकायच्या. हा हलका नाश्ता आहे, बिलकुल पोटभरीचा नाश्ता आहे. आता मुलांच्या शाळासुद्धा चालू होणार आहे आणि मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं बऱ्याच आईला प्रश्न पडतो. भाजीपोळी रोज भाजीपोळी खाऊन मुलं कंटाळतात, पण एखाद्या वेळेस तरी तुम्ही त्यांना असा नाश्ता टिफिनमध्ये जरूर देऊन द्या. कारण त्यामध्ये कसं आहे, बेसन पण टाकलेलं आहे आपण आणि रवा पण, ह्या दोन्ही याचा वापर केलेला आहे आणि पोटभरीचा असा नाश्ता आहे आणि झटपट होणार आहे, काही जास्त वेळ लागत नाही. 10 किंवा 15 मिनिटामध्ये हा नाश्ता तयार होतो. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला कमेंट्समध्ये कळवा किंवा तुम्ही हा व्हिडिओ इतरांना शेअरसुद्धा करू शकता. अतिशय स्पंजी आणि मऊ असा लुसलुसीत आपला खमंग ढोकळा झालेला आहे. बऱ्याच प्रकारचे मी ढोकळे करून दाखवले आहे. नुसत्या रव्याचासुद्धा ढोकळा छान होतो आणि नुसत्या बेसनाचासुद्धा मी करून दाखवला आहे. आणि हा पण रवा आणि बेसनाचा अतिशय सुंदर असा ढोकळा होतो. नक्की करून बघा तुम्ही ही डिश, झटपट होणारी आहे आणि खायलासुद्धा अतिशय सुंदर लागतो. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी रहा.